मित्र हो, आज 22 जानेवारी. गेल्या वर्षी याच दिवशी अयोध्येतलं राम मंदिर जगभरातल्या रामभक्तांसाठी खुलं करण्यात आलं. शानदार उद्घाटन झालेल्या या अयोध्येतल्या राम मंदिराकडे गेल्या वर्षभरात लाखो भक्तांनी रामलल्लाच्या दर्शनासाठी रीघ लावली होती. बाबरी मशिदीचा ढाचा पडल्यानंतर जर ते शिवसैनिक असतील तर त्यांचा मला अभिमान आहे असं सांगत आपलं हिंदू हृदय सम्राट ही जी उपाधी शिवसैनिकांनी दिली होती किंवा देशवासियांनी दिली होती, त्या उपाधीला अधोरेखित करणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा 23 जानेवारी हा जयंती दिवस. आणि याच दिवसाच्या पूर्वसंध्येला थंड प्रदेशातल्या दावोसमधून शिवसेना फुटीच्या गोष्टी बोलल्या जात आहेत. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर दावोसला आहेत, पण तिथून ते नेमकं काय बोलतायत, ते कोणते उद्योग करतायत असा प्रश्न राज्यातल्या जनतेला पडावा असा प्रश्न आपल्या समोर येतोय. आणि याचं कारण किंवा याचं औचित्य काय आहे तर 23 जानेवारी. एका बाजूला शिंदेंच्या शिवसेनेच्या संदर्भात काही गोष्टी केल्या जात आहेत, तर दुसरीकडे eknath shinde हे अजूनही निराशेतून बाहेर पडत नाहीयेत का? पण त्याच वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या तयारीला लागलेले शिंदे हे खऱ्याखुऱ्या तयारीने उतरण्यापेक्षा भुसभुशीत लोकांना आपल्या बरोबर घेत आहेत का असा प्रश्न पडतोय. आणि या प्रश्नाला मुहूर्त मिळालेला आहे तो 23 जानेवारीला किंवा 23 जानेवारीचा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचा. काय आहे हे सगळं मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, मुंबई महानगरपालिका आणि तिच्या सोबतच राज्यातल्या इतर महानगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम लवकरच जाहीर होईल असे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. या निवडणुका कधी लागतील आणि नगरसेवक आपापल्या कामाला कधी रुजू होतील असा प्रश्न आता राजकीय कार्यकर्त्यांना पडलेला आहे आणि पक्षांनाही पडलेला आहे. कारण जवळपास 3 वर्षापेक्षा जास्त काळ प्रशासक आपलं काम पाहतायत आणि या स्थानिक स्वराज्य संस्था यथातथा आपला कारभार करतायत, सगळं काही प्रशासकांच्या हाती आलेलं आहे असं चित्र आपल्याला राज्यभरात बघायला मिळतंय. याचं कारण असं आहे की अजूनही भाजपला आणि सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेला सूर सापडत नाहीये की तळागाळातले जे काही मतदार आहेत, तळागाळातले नागरिक आहेत, ते स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आपल्या बरोबर येतील का? अशाच वेळेला ठाकरेही गोंधळलेले आहेत आणि शिंदेही गोंधळलेले आहेत. दावोसमध्ये सध्या वर्ल्ड बिझनेस फोरम सुरू आहे आणि तिथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसमध्ये पोचलेले आहेत. तिथे वेगवेगळ्या स्वरूपाचे लाखो कोटी रुपयांचे करार केले जात आहेत आणि जगभरातल्या उद्योगपतींना आणि उद्योग समूहांना महाराष्ट्रात उद्योग करण्यासाठी उद्युक्त केलं जातं. तिथे मुख्यमंत्र्यांबरोबर उद्योगमंत्री उदय सामंतही आहेत, पण उदय सामंतांचं लक्ष हे काही आपल्या मंत्रालयाकडे आहे असं दिसत नाहीये. याचं कारण गेल्या काही तासांपूर्वी त्यांच्याबद्दलची आलेली बातमी आणि त्यांच्या एकूणच असलेल्या राजकीय उचापती या पाहिल्यानंतर आत्ता विरोधकांनी त्यांना लक्ष केल्यावर त्यांनी सुद्धा एक वेगळी टूम काढलेली आहे. आणि ती टूम काय आहे तर ठाकरेंचे आमदार आणि खासदार शिंदेंना भेटले अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यावर खोचकपणे संजय राऊत असं म्हणालेले आहेत की आदित्य ठाकरे भेटले नाहीत हे नशीब. संजय राऊत काय म्हणतायत हा संजय राऊतांचा मुद्दा आहे, पण uddhav thackeray यांची शिवसेना आणि त्यातले काही लोक हे अस्वस्थ आहेत हे अगदी खरं आहे. काही लोकांच्या भेटीगाठी सुरू आहेत, काही लोकांना सत्तेत जाऊन सहभागी व्हायचंय आणि त्यांचं फक्त पॉलिटिकल डील अजून पूर्ण झालेलं नाहीये आणि त्यामुळेच हा सगळा मामला अडलेला आहे. 23 तारखेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हजारो शिवसैनिक हे स्मृतीस्थळावर पोहोचत असतात शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याच्याच पूर्वसंध्येला किंवा त्याच्याच काही तास आधी उदय सामंत हे दावोसमधून म्हणतायत की 4 खासदार आणि 5 आमदार ठाकरेंचे हे शिंदेंच्या संपर्कात आहे. हे खरंही असेल किंवा खरंही आहे असं आपण म्हणू शकतो. आता मुंबई महानगरपालिकेच्या साठी ज्या वेळेला uddhav thackeray कामाला लागलेले आहेत त्यावेळेला जी तळाची शिवसेना आहे त्यातही मोठ्या प्रमाणात उलथापालथ होण्याचे संकेत मिळत आहेत. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार एक शिंदेंचे खासदार मुंबईतल्या काही विभाग प्रमुखांच्या आणि उपविभाग प्रमुखांच्या संपर्कात आहेत. शिंदेंकडून त्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे. त्यांचं नाव आहे रवींद्र दत्ताराम वायकर आणि रवींद्र वायकर यांच्याकडे या मुंबईतल्या काही उपविभाग प्रमुख आणि विभाग प्रमुखांना शिंदेकडे घेऊन येण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यानुसार पश्चिम उपनगरातील काही स्थानिक पदाधिकारी आणि तळात जाऊन शिवसैनिकांमध्ये जाऊन सर्वसामान्य नागरिकांमध्ये जाऊन काम करणारे काही पदाधिकारी हे लवकरच ठाकरेंना अलविदा करून शिंदेकडे येतील. ही गोष्ट घडत असताना ही उदय सामंतांनी सांगितली आहे, त्यातही तथ्य आहे. त्यांनी असं म्हटलंय की काँग्रेसचे 5 आमदार हे शिंदेच्या संपर्कात आहेत. आता या संदर्भातला खुलासा हा उदय सामंत करतील का नाही करतील की काँग्रेस करणार आहे हा एक वेगळा भाग आहे. पण विजय वडेट्टीवार यांनी आज परत दुसरा वार करताना असं म्हटलेलं आहे की उदय सामंतांच्या स्थानाला धोका निर्माण झालेला आहे. तर उदय सामंत हे खूप डिप्लोमॅटिक आहेत, त्यांच्या स्थानाला इतक्या सहजासहजी धोका निर्माण झालेला नाही. हा जर धोका किंवा जर काही गडबडच करायची असेल तर गडबड करणाऱ्यांसाठी उदय सामंत हे मोहरा ठरणार का, इतकाच आता प्रश्न आहे. आणि याच बरोबरीने आणखी एक गोष्ट घडते, ती म्हणजे ज्या चुका ठाकरे करतायत त्याच चुका शिंदेही करतायत. परळ लालबाग सारख्या भागात ज्या वेळेला शिंदेंना म्हणावे तसे हातपाय पसरता आलेले नाहीत, तिथे राजकीय दृष्ट्या सतत मदाऱ्याचा खेळ करणारे काही पदाधिकारी हे शिंदेकडे येऊ पाहतायत. त्याचा शिंदेंना काहीही उपयोग नाही. यातले काही पदाधिकारी थेट माझ्या संपर्कात आहेत, माजी नगरसेवक आहेत किंवा प्रभाग समितीचे अध्यक्ष होते किंवा शिवसेनेच्या स्थानिक पातळीवर त्यांचा या परळ, लालबाग, शिवडी या भागात जरी वावर असला तरी मतदान म्हणून ते निरुपयोगी आहेत. अशा लोकांना शिंदेच्या शिवसेनेतले काही लोक संपर्क साधून स्वतः आपण किती लोकांना घेऊन आलो या खोट्या स्पर्धेमध्ये उतरण्याच्या हव्यासापोटी एकनाथ शिंदेच्या माथी, ज्यांचं समाजात आणि जमिनीवर काहीही वजन नाहीये, अशा लोकांना शिवसेनेमध्ये आणण्याचा एक कलमी कार्यक्रम सुरू झालेला आहे. याचं कारण असं आहे, अशा लोकांना आणायचं, यांना आपण आणलं हे सांगायचं, शिंदेकडून लक्ष्मी दर्शन करून घ्यायचं आणि स्वतःचं उखळ पांढरं करून घ्यायचं, अशा प्रचंड मोठ्या मोहिमेला मुंबईत सुरुवात झालेली आहे. प्रत्यक्षात eknath shinde यांनी यात जर लक्ष घातलं नाही आणि इलेक्ट्रॉल मेरिट असणारे लोक जर आले नाहीत तर जी अवस्था ठाकरेंची आहे तशीच शिंदेंची व्हायला वेळ लागणार नाही. आणि याच्यासाठी मुहूर्त आहे तो देखील 23 जानेवारीचा. मोठ्या प्रमाणात आता परळ, लालबाग, शिवडी या भागामध्ये अनेकांनी eknath shinde यांचा रस्ता धरण्याची किंवा eknath shinde यांच्या शिवसेनेकडे वळण्याची एक खूप मोठी प्रक्रिया सुरू झालेली होती. अर्थात ही प्रक्रिया जी सुरू झाली तीच मुळी अजय चौधरी यांच्या भावाच्या माध्यमातून. अजय चौधरी यांच्या सख्या लहान भावाने eknath shinde यांच्या शिवसेनेचा झेंडा हाती घेतल्यानंतर अनेक जण शिंदेंच्या शिवसेनेकडे आकर्षित झाले. पण त्यातले खरंच किती उपयोगाचे आहेत किंवा किती कामाचे आहेत हे बघण्यासाठी स्वतः शिंदेंनाही वेळ नाहीये आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना काही लोक खोटी माहिती आणि खोटी आकडेवारी देऊन गंडवण्याचा प्रयत्न करतायत. आता यासाठीची जी काही तपास यंत्रणा आहे, यासाठीची जो काही अभ्यास गट आहे तो शिंदेंचा किती सक्षम आहे हे बघावं लागेल. आता इथे ठाकरे काहीसे सरस आहेत तेच मुळी स्थानीय लोकाधिकार समितीमुळे. स्थानीय लोकाधिकार समिती ही शिवसेनेसाठी एक महत्त्वाची विंग आहे, महत्त्वाची एक बाजू आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा वस्तुनिष्ठ अभ्यास करण्याचं काम ही शाखा किंवा ही मंडळी करत असतात. आज अनेक मंडळी जी 70 आणि 80च्या दशकामध्ये वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये नोकरी करत होती ती जरी निवृत्त झाली असली तरी त्यांची निष्ठा ही ठाकरेंच्या मातोश्रीवर आणि तिथल्या भगव्यावर आहे. त्यामुळे आजही ही मंडळी जोपर्यंत आहे तोपर्यंत ठाकरेंकडे काही जेन्युइन मंडळी येऊ शकतील. अर्थात ठाकरे हे आपल्या अवतीभोवती असलेल्या सत्तेतल्या आणि मातोश्रीवरच्या बडव्यांच्या गर्दीतून जर बाहेर आले तरच त्यांना ही वस्तुनिष्ठ माहिती मिळू शकेल. शिंदेकडे ती शक्यता खूपच कमी दिसते. याचं कारण सबकुच eknath shinde असं असल्यामुळे आणि स्थानीय लोकाधिकार समितीच्या पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा तितकासा ओढा शिंदे स्वतःकडे लावून घेऊ शकलेले नाहीयेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि यासाठी अडचणी कोणत्या आहेत, अडथळे कोणते आहेत, अडसर कोणते आहेत हे बघण्याचं काम eknath shinde यांना करावं लागणार आहे. ते करण्याची त्यांची तयारी आता आहे. याचं कारण असं आहे की आता त्यांना मुख्यमंत्री पदावर नसल्यामुळे पुरेसा वेळ आहे, पण या वेळाचा सदुपयोग करून देण्यासाठी त्यांच्याही भोवती जे काही लोक जमा झालेले आहेत त्या सगळ्या खुशमस्कऱ्या आणि स्वार्थी लोकांच्या गर्दीतून जर शिंदे बाहेर येऊ शकले तरच त्यांना या वस्तुनिष्ठ अभ्यासाचा उपयोग होऊ शकेल. अर्थात काही नगरसेवक जे कधी काळी आदित्य ठाकरे यांच्या मागे पुढे करत होते तेच आता eknath shinde आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढे मागे करताना दिसत आहेत. हे सगळे नगरसेवक किंवा यातले बहुसंख्य, मी पुन्हा एकदा सांगतोय, यातले बहुसंख्य लोक हे भंपक आणि निरुपयोगी किंवा बिनकामाचे आहेत. ठाकरे, शिंदे किंवा पक्ष नेतृत्वाचा आधार असल्याशिवाय यातले कोणीही जगू शकत नाहीत किंवा काम करू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. पण अशाच सगळ्या लोकांनी काल परवापर्यंत आदित्य ठाकरे आणि त्यांच्या वडिलांना घेरलेलं होतं. आता तो मोर्चा हा शिंदेकडे आणि त्यांच्या चिरंजीवांकडे वळलेला आहे. शिवसेना प्रमुखांच्या जयंती दिनी या दोन्ही गटांनी आणि दोन्ही विरोधकांनी, कारण शिंदे आणि ठाकरे हे आता सध्या विळ्या भोपळ्यासारखे वागतायत, शिवसेना प्रमुखांच्या जयंती दिनाच्या मुहूर्ताने किंवा त्या दिवसाच्या औचित्याने या दोघांनीही मराठी माणसाचा हुंकार कायम ठेवण्यासाठी आपल्या अवतीभोवती कोण आहेत, त्यातले खरेखुरे कामाचे किती आहेत हे ओळखून जर वाटचाल केली नाही तर जे परळ आणि शिवडीमध्ये सुरू आहे बिनकामाचे, भंपक, निरुपयोगी, प्रत्येक पक्षात जाऊन आपली छत्री उघडून आपल्या छत्रीत काय मिळतंय का असा विचार करणारेच फक्त शिंदेंच्या वाट्याला येऊ शकतात. आणि याचं प्रमुख कारण आहे शिंदेंकडे वस्तुनिष्ठ अभ्यास करणारी फळी नाही आहे. जी ठाकरेंकडे आहे ती जरी वस्तुनिष्ठ अभ्यास करत असली तरी ठाकरेंना त्यांच्या वस्तुनिष्ठ अभ्यासापेक्षा आपल्या अवतीभोवतीचे चाणक्य काय सांगतात आणि आपल्या अवतीभोवती असलेलेच चारसा पदाधिकारी काय सुचवतात यातच स्वारस्य आहे. शिंदेंची अवस्था त्यापेक्षा गंभीर आहे. शिवसेना प्रमुखांच्या जयंतीच्या औचित्यावर या दोन्ही लोकांनी जर स्वतःला सावरलं नाही तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये भाजप त्यांची खांडोळी केल्याशिवाय राहणार नाही. भाजपने आपल्या तलवारी पारजलेल्या आहेत. आता त्या नेमक्या कोणाच्या मानेवर आणि कधी चालवायच्या याचा निर्णय यथावकाश भाजप घेईल, पण तोपर्यंत हे दोघंही जर सावध झाले नाहीत तर या दोघांचं जितकं नुकसान होईल त्यापेक्षा अधिक नुकसान शिवसेना प्रमुखांनी अनेक वर्ष सांभाळलेल्या मराठी माणसांचं होईल. मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, ठाकरे आणि शिंदे हे दोघंही खुसमस्कऱ्यांच्या कोंडाळ्यात अडकले आहेत का? या दोघांच्याही या अशा वागण्यामुळे किंवा वस्तुनिष्ठ अभ्यासाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि वस्तुस्थिती न जाणल्यामुळे खऱ्याखुऱ्या मराठी मुंबईकरांचं नुकसान होऊ शकतं का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही कुणाचीही भीडभाड न ठेवता फक्त तुमच्याशी प्रामाणिक राहण्याच्या प्रयत्नात केलेले व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.